नमस्कार बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे प्रजासत्ताक दिनाचं एक छानसं आणि अगदी सोपं भाषण. चला तर मग सुरुवात करूया. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, सन्माननीय व्यासपीठ व माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपल्या पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताची राज्यघटना स्वीकारण्यात आली आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी ती अंमलात आणली गेली. त्या दिवसापासून भारत प्रजासत्ताक भारत म्हणून ओळखला जाऊ लागला. हा दिवस म्हणजे देशाला घडविणारे वीर, संविधानाचे शिल्पकार आणि आपल्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेल्या शहीदांना आदरपूर्वक स्मरण करण्याचा दिवस आहे. स्वातंत्र्याच्या चळवळीत अनेक महापुरुषांनी आपले जीवन समर्पित केले. भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांसारख्या तरुणांनी बलिदान देऊन देशाला स्वातंत्र्याची दिशा दाखवली. ज्याप्रमाणे संविधानाने आपल्याला अधिकार आणि हक्क दिले आहेत, त्याचप्रमाणे कर्तव्य देखील दिली आहेत. देशाचा सुजाण नागरिक म्हणून आपण आपली कर्तव्य देखील पार पाडली पाहिजेत. स्वच्छ आणि सुंदर भारत निर्माण करण्यासाठी प्रयत्नशील असले पाहिजे. सर्वांनी एकत्र येऊन एकजुटीने काम केले पाहिजे. आपला भारत देश आज वेगवेगळ्या समस्यांना तोंड देत आहे. शिक्षण, आरोग्य, रोजगार, पर्यावरण यांसारख्या क्षेत्रात प्रगती करण्याची गरज आहे. आपल्या देशाला एक विकसित राष्ट्र बनवताना सांस्कृतिक वारसासुद्धा जपायला हवा. जाता जाता शेवटी एवढेच म्हणेन, असा भारत हवाय, असा भारत हवाय जिथे सगळ्यांची जात भारतीय असेल. शत्रूचाही थरकाप उडवील, शत्रूचाही थरकाप उडवील एवढी विचारांना धार असेल. जगात प्रत्येक व्यक्तीच्या मनात भारताविषयी आदर असेल. जगात प्रत्येक व्यक्तीच्या मनात भारताविषयी आदर असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र. बालमित्रांनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर करा आणि असेच नवनवीन भाषणांचे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.